नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बरेच वेळा भेंड्याची भाजी चिकट होते म्हणून बऱ्याच जणांना भेंडी खायला आवडत नाही. तर आज खास सर्व टिप्स सहित bhindi masala कसा करायचा ते बघूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतली, थोडंसं मीठ घालून पाण्यामध्ये घेतले. आता ते आपण स्वच्छ धुवून घेऊया. जाळीवाल्या भांड्यामध्ये काढून घेते पाणी नितळण्यासाठी. ही पाण्यातून नितळलेली भेंडी कपड्यावर टाकून पुसून घेऊया. अशी ही स्वच्छ पुसून घेते. इथे भेंड्याचा पुढचा आणि मागचा भाग आपण कापून फेकून देऊया आणि भेंड्याला असं चिरून घेऊया. असं भेंड्या चिरल्याच्या नंतर बघायचं आपण त्याच्यामध्ये आतमध्ये चांगलं आहे का खराब आहे. चांगलं आहे. नंतर आपण त्याचे मोठी भेंडी असल्यामुळे दोन भाग करून घेऊया. असं मी दुसरं पण भेंड तुम्हाला कापून दाखवलंय. अशा प्रकारे मी सर्व भेंडी कापून घेते. थोडंसं चवी प्रमाणात मीठ टाकूया. एक मोठा चमचा लिंबाचा रस घेऊया, तो टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ही भेंडी दहा मिनिटं ठेवून देऊया आणि तोपर्यंत बाकीची तयारी करूया. इथे मी मोठी दोन लाल टोमॅटो घेतली. टोमॅटो घेताना लालच घ्या. आता या टोमॅटोची मी प्युरी करून घेते. इथे आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवले. पहिल्यांदा आपण भेंडी भाजून घेऊया. त्यासाठी मी एक पळी तेल घालते, म्हणजे हे दोन चमच्याचं तेल आहे. तेल आपण कढईला सगळीकडे करून घेऊया, म्हणजे भेंडी चिटकणार नाहीत. आपण हळद मीठ लावून ठेवलेली भेंडी. इथे मी गॅसची फ्लेम मोठी केली आणि ही भेंडी सात ते आठ मिनिटं चांगली परतवून भाजून घेते. इथे सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम मंद करूया. भेंडी आपली भाजून झाली. भेंडी अशी मऊ झाली म्हणजे समजायची भेंडी भाजून झाली आणि भेंड्यांचा रंगही बदललाय. अशी भेंडी भाजून घेतल्यामुळे भेंड्यांमधला चिकटपणा कमी होतो. आता ही भेंडी मी काढून घेते आणि याच कढईमध्ये आपण फोडणी करायला घेऊया. इथे मी दोन पळी तेल घालते.
म्हणजे हे चार चमचे तेल आहे. इथे तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकूया. इथे जिरं छान तडतडले. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. हे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. इथे दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्या टाकूया. इथे एक मोठा चमचा आळा लसूण पेस्ट घेतले, ती टाकूया. इथे कांदा गुलाबी झाले आणि मिरचीही मऊ झाले. दोन मोठे चमचे बेसनचं पीठ घेतले, ते टाकूया. हे बेसन तुम्ही आधीही भाजून घेऊ शकता, पण मी फोडणीमध्येच भाजते. बेसन टाकल्याने भाजी घट्ट होते आणि भाजीला छान सुंदर चव येते. इथे मीडियम गॅसवरती बेसन छान दोन मिनिटं भाजून घेतले. एक मोठा चमचा लाल तिखट टाकते. आता हे छान परत परतवून घेऊया एक मिनिटं. लाल तिखट परतवून झालंय. आता आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. हा गरम मसाला माझा घरचाच आहे. इथे आपण टोमॅटो प्युरी करून घेतलेली ती ओतून घेऊया. गरम मसाल्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ती तुम्ही बघू शकता. इथे आपण ही प्युरी दोन मिनिटं परतवून घेऊया, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. इथे ग्रेव्हीत छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. अशी परतवून घ्या तेल सुटेपर्यंत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. हे एक मिनिट परतवून घेते. इथे मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं एक कप पाणी ओतते. चवी प्रमाणात मीठ टाकूया. ते झाकण ठेवून दोन मिनिटं उकळून घेऊया. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता छान रंग लाल आलेला आहे आणि तेलही सुटलंय. अशी ग्रेव्ही करून तुम्ही कोणतीही भाजी टाकू शकता ह्या ग्रेव्हीमध्ये. आता आपण भेंडी टाकूया.
इथे ग्रेव्ही खूप घट्ट वाटते तर एक कप पाणी ओतूया. तुम्हाला जास्त पातळ पाहिजे की जास्त घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. इथे मी कस्तुरी मेथी घेतले पाव चमचा. ही कस्तुरी मेथी हातावर थोडीशी कुस्करून टाकते. आता आपण झाकण ठेवून एक उकळ घेऊया. इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. इथे आपली भेंडी छान शिजली. भेंडी मऊ होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे ग्रेव्हीमध्ये भेंडी पटकन शिजतात आणि bhindi masala लवकर होतो. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपली bhindi masala तयार आहे. आपण गॅस बंद करूया.
आहा हा हा, मस्त अशी bhindi masala तयार आहे. ही bhindi masala तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. मला तर भेंड्याची भाजी खूपच आवडते. मग तुम्ही कधी रेसिपी ही ट्राय करताय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.